Maratha आरक्षण योद्धा manoj jarange patil यांनी मुंबईकडे कूच केली आहे आणि मुंबईकडे कूच करत असताना manoj jarange patil यांचा जो मोर्चा आहे तो अवघ्या काही तासानंतर पिंपरी चिंचवड शहरात दाखल होणार आहे. manoj jarange patil यांच्या मोर्चासाठी पिंपरी चिंचवड शहरामध्ये मराठा बांधवांनी जय्यत तयारी केलेली आहे. ठिकठिकाणी manoj jarange patil यांचं सत्कार करण्यात येणार आहे. त्याचबरोबर एक बैलगाडा तयार करण्यात आलेला आहे आणि त्या बैलगाड्याला आकर्षक फुलांची सजावट करण्यात आलेली आहे. याच बैलगाड्यामध्ये उभे राहून मरा manoj jarange patil जे आहेत ते पिंपरी चिंचवड शहरात एक दोन तास प्रवास करणार आहेत. त्यांच्या मोर्चामध्ये जे लाखोच्या संख्येने मराठा बांधव सहभागी होणार आहेत. त्याचबरोबर काही इतर समाजाचे लोक देखील manoj jarange patil यांना पाठिंबा देण्याची शक्यता आहे. आज manoj jarange patil यांचा जो मोर्चा आहे तो पिंपरी चिंचवड मधून लोणावळाकडे कूच करणार आहे आणि लोणावळा या ठिकाणी त्यांचा मुक्काम असणार आहे. Gopal Motghare, Saam T V news, Pimpri Chinchwad.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.